तर आजचा संत शेख महंमद महाराज यांचा जो अभंग आहे तो अभंग आहे निंदा करा घ्या मोल. पहा, आज आपण समाजात पाहतो निंदा हा जर विषय घेतला तर समाजामध्ये माणसं एकमेकाची निंदा करतात. अमुक असा, फलाना तसा. ज्यावेळेस चार माणसं एकत्र बसतात त्यावेळेस कुणाची तरी चर्चा करतात आणि तो कसा वाईट आहे, म्हणजे दुसऱ्याची निंदा करत राहतात. निंदा का करतात? तर त्याचं कारण मी किती चांगला आहे म्हणून तो दुसऱ्याला दोष देतात, त्याच्यातली द्वेष काढतात. परंतु या निंदा करणाऱ्यांना हे कळत नाही की आपण ज्याची निंदा करत आहोत त्याचा त्याच्या जीवनावर काहीही परिणाम होणार नाही. त्याचं कारण असं आहे की आपण ज्याची निंदा करतो त्या अंतर्मनात जातात आणि आपण जे जे विचार करतो दुसऱ्याच्या बाबतीत तशीच घटना आपल्या जीवनात घडते. त्याचं कारण शेख महंमद महाराज सांगतात, निंदा करा घ्या मोल. मग ही निंदा केल्यामुळं त्याचं फळही भोगावं लागत. निंदा म्हणून वाईट आहे, कुणीही कोणाची निंदा करू नये. ज्यांनी ज्यांनी निंदा केली त्यांना त्यांना त्याचं फळ भोगावं लागलं. पहा, ज्याची निंदा केली जाते, पहा साधू संतांची निंदा केली जाते, देवांची निंदा केली, परंतु कुणी निंदा कुणी वंदा, आमचं सत्कर्म हाच आमचा धंदा हे संतांनी आपल्या कृतीतून दाखवून दिलं. लोकांनी कितीही निंदा केली, कितीही त्रास दिला तर त्यांनी त्यांचं सत्कार्य सोडलं नाही. म्हणून शेख महंमद महाराज एका अभंगातून सांगतात, निंदा करा घ्या मोल, साधू संतांचे धुवट करतील निंदक. पहा, आपण दुसऱ्याला दोष देतो, द्वेष करतो, परंतु ज्ञान शिकवी लोकाला शेंबूड आपल्या नाकाला, लोका सांगे ब्रह्मज्ञान आपण कोरडे पाषाण. अशा प्रकारचं हे निंदकांचं असतं. पहा, लोकाला ज्ञान शिकवतात परंतु आपणच कोरडे पाषाण, म्हणजे लोका सांगे ब्रह्मज्ञान आपण कोरडे पाषाण. आणि गावाकडची एक म्हण असते पहा, ज्ञान शिकवी लोकाला शेंबूड आपल्या नाकाला, म्हणजे आपणच त्या कृतीत नसतो, आपण निंदा वाईट आहे. आणि या निंदकांचा संत शेख महंमद महाराज असा समाचार घेतात आणि उलट नावं ठेवणाऱ्यांनाही सांगतात की बाबांनो, तुम्ही जर निंदा केली तर तुम्हाला नरकवास भोगावा लागेल. आता इथे नरकवासाचा प्रकार पहा.
आपल्या धारणेत, आपल्या मान्यतेत असा प्रकार आहे की मेल्यानंतर नरकवास, परंतु ती कल्पनेपेक्षा आपण जी वाईट वागतो, वाईट बोलतो, त्या नरक यातनेत आपण जगत असतो. म्हणजे वाईट बोललो, वाईट विचार केला, वाईट कृती केली, वाईट कर्म केलं, तर ते विचार आणि ते जीवन तसं आपण जगतो आणि त्या नरक यातना स्वतःला भोगावं लागतात. म्हणून शेख महंमद महाराज सांगतात की नरक यातनेत जगू नका. जर चांगलं केलं तर तुम्ही स्वर्ग सुखाला जाल किंवा स्वर्गाची प्राप्ती तुम्हाला इथंच होईल. का? तर तुम्ही चांगलं वागताय, चांगलं बोलताय. परंतु जर तुम्ही निंदा केली तर घ्या मोल, हे शेख महंमद महाराज सांगतात. मग साधू संतांचे धुवट करीतील निंदक, म्हणजे साधू संतांचे जे लोक निंदा करतात, पूर्वजांसी नरक भोगवितील ते, त्यांना तर नरक मिळेलच, परंतु त्यांच्या पूर्वजांना सुद्धा त्याचा त्रास होईल, त्यांच्या पुढच्या पिढीला सुद्धा याचा त्रास होईल. म्हणून तुम्ही निंदा करू नका असं शेख महंमद महाराज सांगतात. लक्ष चौऱ्याऐंशी जन्मेचा निंदका दिला कौल. आणि लक्ष चौऱ्याऐंशी जन्मानंतर जर आपल्याला हा मनुष्य जन्म मिळालाय तर हा निंदकाने लक्षात ठेवायला पाहिजे का हा जन्म याच्यासाठी नाही, हे चांगलं करण्यासाठी आहे. म्हणून तुम्ही निंदा करू नका. निंदा करा, घ्या मोल आशीर्वाद संताचा. आणि मग तुम्ही जसं कृत्य करता तसंच तुम्हाला त्याचं फळ मिळेल आणि तुम्हाला तसाच आशीर्वाद मिळेल. शेख महम्मदाचे निंदक परिटे धुतले कुरटे अविद्यामळी. आणि मग शेख महंमद महाराज सांगतात, निंदक हे कपडे धुणारासारखे असतात. कपडे धुतल्याने त्यातला मळ निघून जातो. म्हणून निंदकाने निंदा केली तरी अविद्यारूपी मळच निघून जाईल. ज्याची निंदा केली त्याला काही फरक पडणार नाही. म्हणून शेख महंमद महाराज सांगतात, निंदा करा, घ्या मोल. पहा, सुखी आणि आनंदी जीवनासाठी काय करायला पाहिजे तर या चार गोष्टीपासून जर आपण दूर राहिलो तर नक्कीच आपल्याला आपलं चांगलं जीवन जगता येईल. मग ह्या चार गोष्टी कोणत्या आहेत? स्वतःचे कौतुक करू नका. म्हणजे मी मी असा, मी तसा, मी ही केलं, माझ्यामुळं झालं, मलाच जास्त समजतं, दुसऱ्याला कोणालाच काही समजत नाही. मग जिथं मी आला की तो दुसऱ्याला तुच्छ लेखायला सुरुवात करतो. म्हणजे मीपणाने वागू नका, स्वतःचं भरभरून कौतुक करू नका की मीच, मलाच जास्त कळतं आणि इतरांना कळत नाही. दुसरं, इतरांची निंदा करू नका. पहा, म्हणजे दुसऱ्याची निंदा करू नका आणि देवांची निंदा करू नका. म्हणजे देवानी काय केलं, कसं केलं, आणि मग आपण नको त्या गोष्टी आपण जाणून घेत नाही. लोकांचं ऐकायचं आणि निंदा करायची. नास्तिक लोक पहा की हे खरं आहे का, मग हे कशावरून खरं आहे, अशा प्रकारची ते निंदा करतात आणि त्यांचं आयुष्य निंदेत जातं. ते जाणून घेत नाहीत. आणि जर त्यांनी जाणून घेतलं असतं तर त्यांनी निंदा केली नसती. ते फक्त कुठंतरी वाचणार, भाषण ऐकणार, कोणाच्या तरी संगतीत राहणार आणि त्या प्रकारे पोपटपंची करतात. परंतु देवाची निंदा करू नका आणि वेदांचा अपमान करू नका. आपण ग्रंथ हेच गुरु मानतो आणि मग त्या ग्रंथांमध्ये जे लिहिलेलं असतं, जे अभंग असतात, ते संतांचा स्वानुभव असतो, आत्मसाक्षात्कार असतो आणि मग तो आत्मसाक्षात्कार आणि त्याच्यातूनच आपल्याला सन्मार्ग मिळालेला असतो. म्हणून वेदांचा अपमान करू नका, ग्रंथांचा अपमान करू नका. जो खरा साधू असतो त्याला निंदा आणि स्तुती हे दोन्हीही समान असतात. जरी देह हा निंदिला तरी काय परमार्थ बुडाला. जरी ते साधू संतांचं असं असतं की माझ्या देहाची ही निंदा करताय तर काय परमार्थ माझा बुडवणार आहेत का, मला काय फरक पडतोय. हा गौतम बुद्धाचं एक उदाहरण दिलं जातं की एक गावातला वाईट माणूस गौतम बुद्धाजवळ येतो आणि त्याला खूप शिव्या देतो. गौतम बुद्धांना इतक्या शिव्या देतो, घाण घाण बोलतो. आणि गौतम बुद्धांजवळचे काही शिष्य असतात, म्हणतात भगवान की तुम्हाला हा इतक्या शिव्या देतोय तरी तुम्ही त्याला काहीच कसं काय म्हणत नाहीत. मग त्यांच्या शिष्याकड एक सफरचंद होता आणि ते म्हटले तो मला दे. आणि तो शिष्य गौतम बुद्धांच्या हातात सफरचंद द्यायला लागला. तेवढ्यात ते म्हटले, त्यांनी हात मागं घेतला आणि म्हटले आता हा सफरचंद तू मला देतोय आणि मी घेत नाही, मग हा सफरचंद कोणाकडे राहिला? तर तो म्हटला माझ्याकडेच राहिला. तसं हा माणूस मला शिव्या देतोय, मग ह्या शिव्या मी घेतल्याच नाही तर त्या कोणाकडे राहतील? तर तो म्हटलं त्याच्याकडेच राहतील. मग शिव्या देणाऱ्याच्या लक्षात आलं की आपण नाहक बडबड करतोय, आपण नाहक त्रास देतोय. मग तसंच हे निंदा करणाराच असतं की निंदा करणाराकडेच त्या गोष्टी राहत असतात. वाईटपणा, त्यांच्याकडे असणारी वाईट कृती ह्या सगळ्या त्या निंदकाकडे राहतात आणि त्या दुसऱ्याकडे ते जात नाहीत आणि तो दुसरा साधू संत त्या निंदा घेता येत नाहीत. म्हणजे ते म्हणतात जरी देह हा निंदिला तरी काय परमार्थ बुडाला, जवळून विवेकाला देशोधडी केले. आणि मग ह्या निंदकाच्या गोष्टी ऐकायच्या नाही. परंतु कधी कधी काय होतं, स्तुती होता आनंदला. काही काहींचं असं असतं की थोडी स्तुती केली की आनंद होतो, गर्वाने फुगतो. आणि निंदा होता रडला. पहा त्यांच्यात असं असतं की एखादा असतो स्तुतीली स्तुतीसाठी खूप हावरा असतो तो आणि निंदा केली की रडतो. या दोन्ही मध्ये न सापडला तोची धन्य.
मग संत सांगतात की जो निंदा आणि स्तुतीपासून लांब असतो, जो दोन्हीतही सापडत नाही, तोच खरा धन्य आहे. आणि समर्थ रामदास तर म्हणतात, जनी निंदिता सुटला कोण आहे. पहा, निंदकापासून कुणीही सुटलेलं नाही. गावात ही चांडाळ चौकडी असते निंदा करणारी. मग समर्थ रामदास म्हणतात, जनी निंदिता सुटला कोण आहे, जना सर्वदा सर्व निंदून राहे. आणि तो सगळ्याला निंदा करतो, सगळ्यांवर टीका करतो. जया वर्णिता शिनली वेदवाणी. आणि वेद शास्त्र पुराण ज्या भगवंताचं गुणगान गातात, जने निंदिला राम कोदंड पाणी. आणि ह्या जनानी, ह्या जगानी त्या प्रभू रामचंद्राची सुद्धा निंदा केली. मग याच्यातून कुणीच सुटलेला नाही. परंतु पहा, ज्यांची निंदा केली ते मात्र अजरामर झाले, पण ज्यांनी निंदा केली त्यांचं नाव कुठंच निघत नाही. पहा, मग जर निंद, तुकाराम महाराज सांगतात, निंदकाचे घर असावे शेजारी, येता ती बाहेरी गुणदोष. तुकाराम महाराज तर याला फुलं समजतात की आमची जे निंदा करतात ना ते असे शेजारीच असावात का, तर आम्हाला आमचे गुणदोष कळतील. निंदक हा माझा कंठीचा ताईतो, म्हणजे माझ्या कंठात, माझ्या गळ्यातला ताईत आहे तो, त्याने सर्व हित केले माझे. पहा, या निंदकाला ते काही म्हणतही नाही. तर तुम्ही निंदा करा, निंदा कुणी निंदा कुणी वंदा, पण आमचा सत्कर्म परमार्थ करणे हाच धंदा या संतांचा होता. पहा, ज्यांची निंदा केली, ज्यांनी निंदा केली, रामेश्वर भट असतील, मंबाजी बुवा यांनी तुकाराम महाराजांची निंदा केली, परंतु आज तुकाराम महाराज हे जगद्गुरु तुकाराम महाराज आहेत. आणि पहा, ज्ञानेश्वर महाराजांची निंदा त्या काळच्या सनातनी लोकांनी केली, परंतु आज ज्ञानेश्वर महाराज सातशे वर्षानंतर सुद्धा अजरामर आहेत. त्यांनी लोकांनी निंदा केली, छळ केला, तरी त्यांनी त्यांचं कार्य, त्यांचं सत्कर्म कधी सोडलं नाही. आणि षडशास्त्री ब्राह्मणाने शेख महंमद महाराजांची निंदा केली, परंतु तो त्यांचाच नंतर भक्त झाला. म्हणजे अशा प्रकारचे लोक निंदा करतात आणि म्हणून हे संत वेळोवेळी जागे करतात, निंदा करा घ्या मोल. गावातही आपण पाहतो, समाजात पाहतो की असे निंदक असतात आणि या निंदकाचं जर आपण मनावर घेतलं तर नक्की त्याचा त्रास करून घेतला तर तो त्रास होईल. म्हणून अशा लोकांचा त्रास करून घेऊ नका, या निंदकाच्या गोष्टी ऐकू नका, त्यांना जे करायचे ते करून द्या, पण आपलं सत्कर्म सोडू नका, कारण त्यांना त्याचं फळ मिळणार आहे, त्यांना त्या नरक यातना मिळणार आहेत.
संत सांगतात निंदा करा घ्या मोल. आणि असे संत महंमद महाराजांचे वेगवेगळे अभंग आहेत, त्या अभंगातून ते आपल्याला जाग करतात. निंदा केली त्याचं फळ काय मिळतं, पाप केलं, असाधू साधू शब्द कसे असावेत, विचार कसे असावेत, सकारात्मक नकारात्मक, ह्या गोष्टीवर त्यांनी अभंग आहेत. कर्मकांड, अंधश्रद्धा असे एक एक अभंग आपण दररोज पाहणार आहोत. आणि असाच तुम्ही जो प्रतिसाद देताय त्याबद्दल तुमचे मनपूर्वक धन्यवाद, आभार. राम कृष्ण हरी.